या ठिकाणी धबधबासुद्धा उसंडून वाहत असतो. आणि ह्या ठिकाणी शिडीच्या बॅक साईडला सुद्धा अशी मोठी आणि अप्रतिम अशी गुफा या ठिकाणी आहे. याचाही मित्रांनो शेवट नाही, याचाही एंड नाही. इतकी जबरदस्त आणि अप्रतिम अशी गुहा मंडपगडावरील. तर चला मित्रांनो, या गुहेचं सुद्धा आपण दर्शन घेऊ. चला, बारा महिने चोवीस तास या ठिकाणी गारवा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा, घळी बघा, सुंदर अशा घळी या ठिकाणी. गुहा या ठिकाणी पहा मित्रांनो, खूप जाण्यास या ठिकाणी भीती वाढ भीती वाटते मित्रांनो. चुकून जर चुकलो आपण या ठिकाणी परत येईल की नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे जात असताना कृपया सर्वांना विनंती आहे की काळजीपूर्वक या ठिकाणी जावा. आणि डेंजरस आणि अशी अप्रतिम अशी गुहा MANDAP GHAL Satara मधील. पुढं आम्ही जाऊ शकत नाही पा कारण पहिलंच जायला भीती वाटत आहे, कारण थोडं या ठिकाणी इतका गारवा आहे की सरपटणारे प्राणीसुद्धा या ठिकाणी साप असू शकतात. त्यामुळं कोणताही धोका आम्हाला पत्करायचा नाही. त्यामुळं थोडंसं डिस्टन्स ठेवून लांबूनच थोडंसं आम्ही अंतर्गत भागात गेलेलो आहोत. हे पहा, सुंदर अशी मंडपगडाच्या अंतर्गत भागातील आणि बहिर्गत भागातील दर्शन आपण घेतलेलं आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा कळवा. तर चला, आता आम्ही परतीच्या मार्गावर निघत आहोत. ज्या शिडीवरून आलो आपण त्या शिडीवरून आपल्याला पुन्हा जा जायचं आहे. आणि ज्या ठिकाणी भगवा ध्वज आहे त्या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे, कारण हा मार्ग ओळखण्यासाठी त्या ठिकाणी भगवा ध्वज आहे आणि तिथूनच खाली आपल्याला उतरा उतरावं लागतं. त्यामुळं घळीवर घळ बघण्यासाठी जर आला तर आपल्याला ज्या ठिकाणी भगवा ध्वज दिसतो त्या ठिकाणी तुम्हाला त्या ब बाजूलाच घळ आहे असं समजून त्या ठिकाणी जावा आणि तिथून खालच्या बाजूला उतरा, जेणेकरून तुम्ही चुकणार नाही. तर चला मित्रांनो, आता आपण परतीच्या मार्गावर जात आहोत.